AWAZ कसमादेचा. महाराष्ट्रात जसा सर्वात उंच शिखराचा मान कळसुबाईचा आहे, तसा गड किल्ल्यांमध्ये सर्वाधिक उंचीचा मान साल्हेर किल्ल्याचा आहे. baglan हा मोक्षगंगा आणि अक्षगंगा या नद्यांमुळे समृद्ध झालेला प्रदेश आहे. साल्हेर गडाचा घेरा साधारणपणे अकरा किलोमीटर असून व्यापलेलं क्षेत्र सहाशे हेक्टर आहे. हा गड डांग गुजरात आणि baglan यांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर असल्यानं संरक्षणदृष्ट्या महत्त्वाचा होता. साल्हेर गड हा परशुरामाची तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. जिंकलेल्या पृथ्वीचं दान करून स्वतःसाठी भूमी मिळविण्यासाठी सागराला मागे हटवायला त्यांनी बाण सोडला तो याच भूमीवरून अशी लोकांची श्रद्धा आहे. पौराणिक स्थान असलेल्या साल्हेरचं शिवकालीन इतिहासात देखील महत्त्वाचं स्थान आहे, ते इथं झालेल्या प्रसिद्ध लढाईमुळं. शिवरायांनी सोळाशे बहात्तर मध्ये baglan मोहीम काढली आणि साल्हेर जिंकून घेतला. त्या मोहिमेची वार्ता दिल्लीच्या पातशहाला मिळाली. ते ऐकून पातशहा कष्टी झाला आणि म्हणाला, काय इलाज करावा? लाख लाख घोड्याचे सुभे रवाना केले, ते बुडवले, नामोहरम होऊन आले, आता कोण पाठवावे? तेव्हा पातशहानं शिवाजी जोवर जिवंत तोवर दिल्ली आपण सोडत नाही असा विचार केला आणि इखलास खान व बहलोल खान यास बोलावून वीस हजार स्वारानिशी साल्हेरला रवाना केले. मग इखलास खानानं येऊन साल्हेरचा वेढा घेतला. हे वर्तमान जेव्हा राजांना कळले तेव्हा मोगलाईत पाठवलेले आपले सरनोबत प्रतापरावांना जासुदा करवी कळवले. तुम्ही लष्कर घेऊन साल्हेरीस जाऊन बेलोल खानास धारून चालविणे आणि कोकणातून मोरोपंत पेशव्यांनाही हशमानिशी रवाना केले. हे इकडून येतील, तुम्ही वरघाटी कोकणातून येणे असं दुतर्फा चालून येऊन गनिमीस गर्दीस मिळवणं अशी पत्र पाठवली. त्याप्रमाणे एकीकडून प्रतापराव तर दुसरीकडून पेशवे उभयता साल्हेरीस आले आणि मोठं युद्ध झालं. चार प्रहर दिवस युद्ध झाले. मोगल, पठाण, राजपूत तोफांचे हत्ती, उंट आराबा घालून युद्ध झाले. युद्ध होताच पृथ्वीचा धुराळा असा उडाला की तीन कोश औरस चौरस व आपले परके लोक माणूस दिसत नव्हते. हत्ती रणासले दुतर्फा दहा हजार माणूस मुर्दा जाहले. पूर वाहिले, रक्ताचे चिखल जाहले, त्यामध्ये ऋतो लाभले. असा कर्दम जाहला. मराठ्यांनी इखलास खान आणि बेलोल खानाचा पाडाव केला. युद्धात प्रचंड हाणामारी झाली. या युद्धात शिवरायांचं एक लाख वीस हजार सैन्यांचा समावेश होता. पैकी दहा हजार माणसं कामी झाली. सहा हजार घोडे, सहा हजार उंट, सव्वाशे हत्ती तसेच खजिना, जडजवाहीर, कापड अशी अफाट मालमत्ता शिवरायांच्या हाती आली. या युद्धात मावळ्यांनी पराक्रमाची शर्थ केली. मोरोपंत पेशवे आणि प्रतापगड सरनोबत यांनी आणीबाणी केली. सूर्यराव को काकडे यांना पराक्रम गाजवताना आपला देह ठेवावा लागला. ते तोफेचा गोळा लागून पडले.
सूर्यराव काही सामान्य योद्धा नव्हते. भारतीय जैसा कर्ण योद्धा त्याचा प्रतिमेचा असा शूर पडला. विजयाची बातमी शिवरायांकडे गेली. राजे खूप खुश झाले. खबर घेऊन आलेल्या जासुदांना सोन्याची कडी आणि प्रतापराव सरनोबत, मोरोपंत पेशवे, आनंदराव व्यंकोजीपंत यांना अपार बक्षीस आणि द्रव्य देण्यात आले. हा पराभव दिल्लीच्या बादशहाच्या जिवारी लागला की सभासद म्हणतो, पातशहा असे कष्टी झाले, खुदानं मुसलमानांची पातशाही दूर करून शिवाजीसच दिधली असं वाटते. आता शिवाजी अगोदर आपणास मृत्यू येईल तर बरे, आता शिवाजीची चिंता जीवी सोसवत नाही असं बोलले. मोगलांच्या सैन्याशी मैदानात समोरासमोर लढाई करून महाराजांना हा विजय प्राप्त झाला होता. या युद्धात महाराजांच्या लोकांनी दाखवलेल्या युद्ध कौशल्याची व शौर्याची कीर्ती चहूकडे पसरली आणि त्याचा दरारा अधिकच वाढला. साल्हेर जिंकल्यावर त्यासमोरील मुल्हेर किल्ला मराठ्यांनी जिंकला आणि संपूर्ण baglan प्रांतावर त्यांनी आपली मजबूत पकड बसवली. त्यामुळे सुरत शहरास कायमची दहशत बसली. साल्हेरवाडीहून गडावर येताना पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून गेल्यावर गडाचा पहिला प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वाराच्या बाजूला बुरुज आहेत. प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर डाव्या बाजूला पाण्याचे कोरडे टाके पाहायला मिळाले. पुढे किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार आहे. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर काटकोनात तिसरे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर शिलालेख आहे. ही तीन प्रवेशद्वारांची माळ पार करून किल्ल्याच्या सर्वात खालच्या माचीवर प्रवेश होतो. माचीवरून पुढे चालत जाताना डाव्या बाजूस टोकाजवळ एक उद्ध्वस्त वास्तूचा अवशेष दिसतात. साल्हेरवाडीतून येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवणाऱ्या टेहळ्यांसाठी ही वस्तू बांधलेली असावी. वळसा घालून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला पाण्याचं एक टाक पाहायला मिळते. टाक्यांच्या पुढे उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. माचीवरून पुढे चालत गेल्यावर माचीच्या टोकाला पायऱ्या बांधलेल्या पाहायला मिळतात. या पायऱ्यांवरून वर चढत गेल्यावर तीन प्रवेशद्वार लागतात. यातील दुसऱ्या प्रवेशद्वारातून तिसऱ्या प्रवेशद्वाराकडे जाताना उजव्या बाजूला गुहा आहे. या गुहेचा उपयोग देवडी म्हणून केला जात असावा. या गुहेत गणपतीचं शिल्प आहे. तिसऱ्या प्रवेशद्वाराजवळ उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. तिसरे प्रवेशद्वार ओलांडून काही पायऱ्या चढून गेल्यावर आपला किल्ल्याचा मुख्य माचीवर प्रवेश होतो. किल्ल्यावरील अनेक वास्तू याच माचीवर आहेत. तिसऱ्या प्रवेशद्वारापासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर उजव्या बाजूला पाण्याचं टाक आहे. पुढे अनेक उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. पुढे गेल्यावर पायवाटेच्या बाजूला टाक असून डाव्या बाजूला यज्ञकुंड आहे. या ठिकाणीही काही उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. पुढे थोड्याच अंतरावर पायवाटेच्या डाव्या बाजूला गंगासागर तलाव दृष्टीस पडतो. तलावाच्या बाजूलाच पाण्याचे टाक आणि उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात. या वास्तूंच्या पुढे पाण्याची दोन टाकी आहे. त्याच्याजवळ हनुमानाची भग्न मूर्ती आहे. गंगासागर तलावाच्या समोर पायवाटेच्या उजव्या बाजूला भग्न मंदिराचे अवशेष आढळतात. या मंदिराच्या जवळून दोन वाटा फुटतात. सरळ जाणारी वाट गंगासागर तलावाजवळून किल्ल्याच्या पूर्व टोकाला असलेल्या प्रवेशद्वाराकडे घेऊन जाते. प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यावर उद्ध्वस्त वास्तूंचे चौथेरे पाहायला मिळतात.
वळसा घालून पुढे गेल्यावर उजव्या बाजूला कातळात कोरलेल्या गुहा पाहायला मिळतात. तिथून पुढे ही वाट साल्हेर आणि सालोटा गडाच्या खिंडीकडे जाते. या वाटेवर एका खाली एक ते तीन प्रवेशद्वार बांधलेली आहेत. त्यातील दुसऱ्या प्रवेशद्वारावर शिलालेख आहे. पुढे ही वाट साल्हेर आणि सालोटा गडाच्या खिंडीतून खाली माळधर गावाकडे उतरते. मंदिरापासून फुटणारी दुसरी वर चढत जाते. या वाटेवर आपल्याला देवीची मूर्ती पाहायला मिळते. पुढे वाट आपल्याला तीन गुहांपाशी घेऊन जाते. गुहांच्या समोर मारुतीचं मंदिर आहे. या गुहांमध्ये राहता येऊ शकतं. गुहा शेजारून वर जाणारी वाट आपल्याला गडाच्या अत्युच्च शिखरावर घेऊन जाते. या शिखरावर श्री परशुरामाचं मंदिर आहे. या मंदिरात परशुरामाची मूर्ती व पादुका आहेत आणि जोडीला भान हरपून टाकणारा निसर्ग आहे. येथून आजूबाजूच्या प्रदेशाचं विहंगम दृश्य नजरेस पडते. येथून संपूर्ण baglan प्रभा विभाग दिसतो. हा गड डांग, गुजरात आणि baglan यांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर असल्यानं संरक्षणदृष्ट्या महत्त्वाचा होता. समोर दक्षिण बाजूला अजंठा, सातमाळा डोंगरातले धोडप, इखारिया हे सुळके दिसतात. पूर्वेकडे मांगीतुंगी, तांबोळ्या, न्हावीगड, हनुमान टेकडी, मुल्हेरगड, हरगड, मोरागड आणि सालोटा नजरेस पडतात. समोरच हरणबारीचं धरण लक्ष वेधून घेते.